नमस्कार, शुभ सकाळ. आज आहे दहा जुलै. आजचा सविस्तर हवामान अंदाज आपण बघतोय. आज राज्यातील विविध परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये मालेगावचा काही परिसर, नाशिक, पालघर, मुंबई, नगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर या परिसरात आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर रत्नागिरीच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. चिपळूणच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो चिपळूणचा परिसर दिसतोय या परिसरात आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, पणजी या परिसरात आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर लातूरच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. हा जो लातूरचा परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. नगरच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. पुण्याच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर चंद्रपूर, कापसी, कंकर, नागपूर, अमरावती, विदर्भात देखील आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता आज बघायला मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने अमरावतीचा काही परिसर, नागपूरचा काही परिसर, चंद्रपूरचा काही परिसर, गोंदिया या परिसरात आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर वाशिम, शेगाव या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. आज राज्यातील विविध परिसरामध्ये दुपारनंतर काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ढगाळ वातावरण राहील, त्याचबरोबर काही ठिकाणी मुसळधार पाऊस देखील राहील. तर हा होता आजचा सविस्तर हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.